तुम्ही एखाद्या विषयासाठी तुमचं मत व्यक्त करा, तुमची मांडणी करा, तुम्ही आंदोलन करा, हे सगळं मान्य आहे. पण मला असं वाटतं की व्यक्तिगत स्वरूपात कुठंतरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांवरती अशा पद्धतीनं बोलणं हे योग्य नाही. जरांगे पाटलांना माझी विनंती राहील की आपण थोडा संयम पाळला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आज नाही आहे, गेल्या 40-50 वर्ष आहे. आणि ज्या माणसांनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिले ते devendra fadnavis या राज्याचे मुख्यमंत्री होते.
राज्यभरात सगळीकडे गणेशोत्सव साजरा होतोय, पण दरम्यान मनोज जरांगे यांचा जो मुंबई दौरा आहे त्यात ते कुठे मागे हटलेले दिसत नाही. त्यांनी सातत्याने थेट मुख्यमंत्र्यांवर टीका करणं कितपत योग्य आहे?
मला असं वाटतं शेवटी बघा, आपल्याकडे लोकशाही आहे, तुम्हाला विचार स्वातंत्र्य आहे. तुम्ही एखाद्या विषयासाठी तुमचं मत व्यक्त करा, तुमची मांडणी करा, तुम्ही आंदोलन करा, हे सगळं मान्य आहे. पण मला असं वाटतं की व्यक्तिगत स्वरूपात कुठंतरी राज्याच्या मुख्यमंत्र्यांवरती अशा पद्धतीनं बोलणं हे योग्य नाही. माननीय जरांगे पाटलांना माझी विनंती राहील की आपण थोडा संयम पाळला पाहिजे. आज अशा माणसाबद्दल आपण बोलतो की ज्या माणसानं गेल्या 40-50 वर्षात, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी आज नाही आहे, गेल्या 40-50 वर्ष आहे. आणि ज्या माणसांनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिले ते devendra fadnavis या राज्याचे मुख्यमंत्री होते. आणि त्यानंतर सातत्याने त्यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. त्यांनी आरक्षण उच्च न्यायालयात त्यांचं सरकार असताना टिकवलं, नंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात त्या आपल्याला आरक्षण गमवावं लागलं. पण आज पुन्हा माननीय देवेंद्रजी असतील, त्यांचं सर्व सहकारी असतील, हे राज्याचं सरकार आहे, हे अत्यंत प्रामाणिकपणे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहेत, प्रयत्नशील आहेत आणि तेच सरकार देऊ शकतं. इथून मागं ज्यांनी वर्षानुवर्ष सत्ता भोगली या राज्यामध्ये त्यांनी कोणीच कोणालाच काय करता नाही, त्याच्याबद्दल मात्र आपण कोणी बोलत नाही. पण जो व्यक्ती प्रामाणिकपणे काम करतो त्याच्याबद्दल व्यक्तिगत पातळीवर जाणं हे योग्य वाटत नाही. मला असं वाटतं एक दुर्दैव आहे. त्यामुळे तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिला, तुम्ही आंदोलन करा, तुमचे विचार मांडा, मागणी करा, पण राज्याचे प्रमुख आहेत आज, ते कुटुंब प्रमुख या राज्याचे आहेत. शेवटी ते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सातत्यानं ते स्वतः सकारात्मक आहेत, प्रयत्न करतात. सारथीसारख्या संस्थेला चालना देण्याचं काम त्यांनी केलं. आज इतकं मोठ्या प्रमाणात सातत्यानं या आंदोलनाचा, आरक्षणाचा सरकार म्हणून एकदम सकारात्मक त्याच्यामध्ये त्यांचं काम सगळं सुरू आहे. म्हणून मला असं वाटतं की थोडा संयम ठेवला पाहिजे, व्यक्तिगत पातळीवरती नाही बोललं पाहिजे, असं माझं मत आहे.
मागण्या योग्य आहेत का जरांगेंच्या आत्ताच्या ज्या मागण्या आहेत योग्य वाटतात?
नाही, मी म्हणतो की मी तुम्हाला सांगतो की सरकार आणि मराठा आंदोलक याच्यामधला समन्वय जर योग्य पद्धतीनं झाला तर हे 100% आरक्षण ज्या मागण्या त्या मान्य होतील. मला असं वाटतं की थोडासा आपण संवाद जास्त वाढवला पाहिजे. संवाद जितका वाढेल तितका लवकर हा प्रश्न सुटेल आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण आत्तापर्यंत कुणीच विचार केला नाही, ते महायुतीच्या सरकारने केला, देवेंद्रजींनी केला. त्यामुळे पुढच्या काळात मला विश्वास आहे, या राज्यातल्या प्रत्येक मराठ्याला हा विश्वास आहे की देईल तर माननीय देवेंद्रजींचं महायुतीचं सरकार या राज्यातल्या मराठ्यांना आरक्षण देईल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.